Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे भरभरून प्रेम देत आहात, लाईक करत आहात, शेअर करत आहात, खूप लोकांचे आता कमेंटसुद्धा यायला लागलेले आहे. परंतु आपले जर वैयक्तिक काही प्रश्न असतील तर ते आपण मला व्हॉट्सअपवरती विचारू शकता, ग्रुपवरती किंवा ह्या व्हिडिओमार्फत मी आपल्याला सांगू शकणार नाही, कारण वैयक्तिक काही प्रश्न आहेत ते. तर आपण मला व्हॉट्सअपवरती संपर्क करू शकता. खाली येणारा जे पट्टी आहे त्यामध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, दोन्ही व्हॉट्सअप नंबर आहेत ते. त्याचप्रमाणे माझी शाखा गोवा परवरीला, कुडाळ आणि कारवारला बाळणी येते आणि बेळगावला समादेवी गल्ली येथे आहे. आपण इथे येऊन आपण आपल्या प्रश्नांची उत्तरं घेऊ शकता. आपल्याला उत्तम मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न नक्की करेन. जर अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यावरती सर्वप्रथम आपल्याला पाहता येईल आणि आपल्याला माहिती घेता येईल आणि ज्या आपल्या आठवड्याप्रमाणे रेमेडीज असतात त्यासुद्धा आपल्याला लवकरात लवकर करता येईल. कारण काय होतं, ज्या दिवशी जी रेमेडीज करायची असते त्याच दिवस तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला त्याच दिवशी ते काही करता येत नाही, त्यामुळे वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे आपण बेल आयकॉन दाबल्या कारणाने काय होणार आहे, तर सर्वप्रथम व्हिडिओ आपल्याला ज्या दिवशी अपलोड झाला आहे त्याच दिवशी पाहता येईल आणि आपल्याला रेमेडीजसुद्धा छान प्रकारे चांगल्या प्रकारे करता येईल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे 18 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर 2024 असणार आहे. 18 ते 24 नोव्हेंबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य कुंभ राशी. या सप्ताहात खूप साऱ्या अपुऱ्या राहिलेल्या गोष्टी आपल्याला पूर्ण करण्याची पुन्हा एकदा चांगली संधी प्राप्त होईल, संधी मिळेल. एखादे उर्वरित शिक्षण, प्रशिक्षण किंवा इतर कुठला आपण वेगळा कोर्स करू इच्छित असाल तर ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला अवकाश व संधी प्राप्त होईल. अशा काळामध्ये वेळ फुकट न घालविता वेळेचा पूर्ण उपयोग करून कसा लाभ घेता येईल, काही शिकता येईल याच्यासाठी आपण महत्त्व देणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर वेळेचे महत्त्व सुद्धा ओळखणे खूप गरजेचे आहे. व्यावसायिकांना व्यवसायात नवीन काही गोष्टी शिकून नवीन काही आपल्या व्यवसायात बदल करता येईल, बदल घडविता येईल, बदल करण्यासाठी संधी प्राप्त होईल. व्यवसाय वृद्धीचे योग निर्माण होत आहेत, धनलाभ होत राहतील आणि त्याचबरोबर राजकारणाचा सुद्धा लाभ होणार आहे.
परंतु राजकारण व राजनीती याचा आपल्या कुटुंबावरती किंवा मित्रपरिवारावरती परिणाम होणार नाही व काही दूषित गोष्टी, चुकीच्या गोष्टी घडणार नाही याची मात्र आपल्याला विशेष काळजी घ्यावी लागेल. कारण अशा राजकारणांमुळे किंवा राजकारण विचार पातळीमुळे मतभेद वाढून कुटुंबात सुद्धा त्याच्यातून मतभेद वाढून आपले नुकसान होऊ शकते किंवा त्याचे पडसाद काही वेगळेच घडू शकते किंवा आपल्यावर एखाद्याचा वेगळाच विचार होऊ शकतो किंवा आपल्याबद्दलचे विचार बदलू शकतात. त्यामुळे राजकारण आणि कुटुंब परिवार हे गोष्टी वेगवेगळ्या ठेवा, एकत्र करायला जाऊ नका. आपले विचार मांडताना, सांगताना, विचार प्रकट करताना विचार करून, सारासार विचार करून, अभ्यास करूनच ते प्रकट करावे. काही कुठल्याही गोष्टी अफवांच्या भरोशावरती बेभरोसेपणाने बोलू नयेत, याचा आपण लाभ करून घ्या. या सप्ताहामध्ये आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 19 आणि 21, शुभ अंक असणाऱ्या 4 आणि रंग असणाऱ्या डार्क निळा याचा आपण लाभ करून घ्या. त्याचबरोबर 21 तारखेला असलेल्या गुरुपुष्यामृताच्या दिवशी होईल तितकं आपण सद्गुरूंची उपासना करा, दत्तगुरूंचा जप करा, स्वामी समर्थांचा जप करा. त्याचबरोबर गुरुतुल्य व्यक्तींचे दर्शन घेऊन त्यांच्याकडनं आशीर्वाद घ्या. त्यांना एखादी पिवळी शाल किंवा पिवळे वस्त्र वस्तू दान देऊन त्यांचा आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करा, खूप लाभ होईल. मित्रांनो, आपल्या राशीनुसार ज्या काही आपल्याला रेमेडी सुचवल्या आहेत त्या आपण कराव्याच असा कुठलाही आग्रह असत नाही. जर आपल्याला अडचणी असतील आणि अडचणी वाटत असतील तरच मात्र आपण त्याचा लाभ घ्या किंवा करा, अन्यथा सुरळीत आपलं जीवन चाललं आहे त्यामध्ये आपली देवी उपासना करा. कारण काय आहे, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य अतिथी देवो, हे देवच आपल्यासाठी महत्त्वाचे असतात. त्यांची उपासना करताना किंवा त्यांची सेवा करत असताना आपल्याकडनं काही चुका होणार नाही ना, याची मात्र आपण काळजी घेत राहावी. या उपासना कराव्याच असा माझा कुठलाही आग्रह असत नाही, परंतु या उपासना करून आपल्याला जर चांगलं होत असेल, काही वेगळा फरक जाणवत असेल तर नक्की कमेंटमध्ये आपण ते कळवा. त्याचबरोबर आपल्या राशींची इतर काही व्यक्ती असतील, त्यांना काही दुःख असेल, काही त्रास असेल तर त्यांच्यापर्यंत नक्की व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.